ॐ सहनावतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै. ओम शांती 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 ओम. नमस्कार, मी महिंद्रकर युद्धवीर शिवराम, सोलापूर, सेवानिवृत्त शिक्षक. माझं प्राथमिक शिक्षण झालं मोघा येथे, उदगीर तालुका, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा. त्यानंतर दहावीचं शिक्षण विद्यावर्धिनी हायस्कूल उदगीर आणि बी एस सी पूर्ण झाली माझी महाराष्ट्र उदयगिरी महाविद्यालय उदगीर. आम्ही ज्यावेळेस लहान होतो त्यावेळेसचा काळ पूर्णच्या पूर्ण उदरनिर्वाहाचं साधन एकमेव होतं शेती. आणि त्या मोघ्याच्या ठिकाणी जवळपास सर्वच्या सर्व लोक शेती करत होते, खेडेगाव होतं. आमच्या घराच्या शेजारचे लोकंसुद्धा शेतीच करायचे. त्यात आमच्या घरासमोर शामराव मामा अर्थात शामराव लिंगोजी यांचं प्रत्येक वाक्य अगदी लिहून ठेवण्यासारखं असायचं. त्याचे संस्कार आमच्यावर झाले. खरं म्हणजे त्यांचं म्हणणं असं होतं की कुणाकडून काही घेऊ नये, समजा घेतलंच तर त्याला कोणत्या का रूपानं परत दिलं पाहिजे. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट अशी, अजून एक वाक्य त्यांचं असं होतं की शेतकऱ्यामध्ये जे माळी शेतकरी असतात, तळहाता इतकी सुद्धा जागा वाया घालवत नाहीत. त्यात काहीतरी ते फुलं घेतात, काही ते रोप लावतात, वेली लावतात, असं काय. आणि ते संस्कार आमच्यावर झाले होते. लहानपणात शेण गोळा करणं, दोऱ्या गोळा करणं, शेतीतले काही भाज्या वगैरेंना, त्या संस्कारामुळे आज मी इथं सेवानिवृत्तीनंतर काही प्रयोग केले. कारण आजचं जे अन्न मिळतं आहे ते पूर्ण पूर्ण रासायनिक खताचं असतं आहे. मी पूर्णतः सेंद्रिय खताचं हे भोपळे तयार केले. ह्या भोपळ्याची वेल खालच्या बाजूला लावले, पंचवीस फुटाची साधारण बिल्डिंग आहे. आणि तिथून इथपर्यंत जर घेतलात तुम्ही, साधारण इथून एक दहा आहे तर चाळीस फुटापर्यंत ही भोपळ्याची वेल वाढलेली आहे. आता इथं गंमत बघा, हे भोपळे बघा, हे असे भोपळे लागलेत. हे खाली असे भोपळेच जवळ दिसू दे भोपळे, हे भोपळेच भोपळे असे लागलेत. गमतीशीर मुद्दा की साधारण पानाला एक भोपळा लागल्यासारखं लागलंय, पण काही भोपळे वाळून खराब होत आहेत, पण काही भोपळे टिकायले. आता हे असं छोटा भोपळा आहे. तर ह्या भोपळ्याचं विशेष म्हणजे काय, फक्त एक बी लावले खाली आणि इथपर्यंत वाढलं आहे. आणि आता ही वेल कशी पसरली आहे बघा. हे जे मूळ जे फांदी आहे त्या मूळ वेलीला अशा वेगवेगळ्या फांद्या फुटल्या, फांद्याला फांद्या फुटत अशी वेल संपूर्ण असे पसरत चालले. आणि साधारण एक जरी भोपळा दररोजचा मिळाला तरी खूप झालं. असे हे भोपळे, हे बघा, हे इथे एक भोपळा आलेला आहे, असा मोठा झाला आता. आणि गेल्या वर्षी हिचे भोपळ्याचे मी बी काढून ठेवले होते. हे झालं भोपळ्याच्या वेलीचं. म्हणजे एका बीपासून आणि केवळ एक तळहाता इतक्या जागेमध्ये ही वेल लावली आणि आता वरच्या बाजूला वेल पसरली. त्याचबरोबर वेलीच्या सोबत दुसरी कारल्याची सुद्धा वेल आहे. आता केवळ ही वेलच नाही लावलं मी, हे कढीपत्ता, हे कढीपत्ता आहे. दोन तीन झाडं अगदी छान आले तिथं. साधारण एक पान जरी रोज वापरलं आम्ही तरी माझं काम ह्या कढीपत्त्यानं माझं काम संपत आहे. मग एक तर बाजारात जायची गरज नाही आहे, मग जाण्यायेण्याचा वेळ वाचला माझा आणि ताजा कढीपत्ता मिळतो. हे आंबाडी आहे, आंबाड्याची चार पानं जरी भाजी रोज वापरले तरी माझं काम संपत आहे. साधारण हे म्हणजे पाच ते सहा सात फुटापर्यंत ते आंबाडी गेले. आता हे बी ह्याचे वाळलेत आपले, हे वाळून खाली आता पडतील आणि पुन्हा येतील. हे झालं आंबाडीचं. त्यानंतर हे इथं सोप्या ह्याच्यात थोडं अगदी हे बघा, ही वेल लावली आपलं हे साधी जे भाजी अगदी सहज बाजारात मिळते, पण ही घोळ्याची भाजी अशी लावले त्यामुळे ऐनवेळेस काही नसेल तर हे सुद्धा वापरता येईल. ह्या भोपळ्याचं अजून एक विशेष म्हणजे काय, ह्या भोपळ्याच्या पानाची सुद्धा भाजी करता येते आणि ऐनवेळेस समजा काही नसेल तर पानं सुद्धा आम्हाला वापरता येतात. त्याच्यासोबत आता सध्या टमाटे नाही येत, आता हे टमाटेचं रोप आता काही दिवसात येतील टमाटे. त्यानंतर हे आळूचं पान अगदी सहज छोट्या छोट्या कुंड्यामध्ये हे आळूचं पानसुद्धा लावलं. त्यानंतर हा पुदिना लावला, म्हणजे एक चार पाच पानं जरी एकाच असं पूर्ण त्या टोपल्यामध्ये लावले, पण इथं जे आहे आता हे पुदिना ह्या दोन याच्यामध्ये लावलं आहे. आणि हेच पुदिन्याचे रोज एक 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 रोप तयार करतोय आणि असे हे रोप सुद्धा आता तयार झाले हे रोप.
असे रोपसुद्धा म्हणजे तयार झाले. म्हणजे सहज आपल्याला रोप कसे तयार करता येतात आणि उदरनिर्वाह कसा करता येईल हा एक मुद्दा इथं मांडलेला आहे. हे तुळशीचे रोपं तयार केलेत. हे तुळशीचे सुद्धा बीचं रोप तयार केले. हे पानफुटी काही आजारावर छानपैकी काम करते पानफुटी. त्यानंतर इथं इकडल्या बाजूने हे हळदीचं रोप, हळद खाली आहे, हळदीच्या पानाचा सुद्धा आपल्याला वापर करता येईल. हे खाली हा पुदिना पसरलाय आणि हे आता एक आंबाड्याचं जे रोप आलंय, आंबाड्याचे पानाचे आपल्याला सहज आपण भाजी करता येईल. हे भुईमुगाच्या आपले शेंगा म्हणजे मुग मुगाच्या शेंगा आलेत. त्यानंतर हे असे पालकाचे छोटे छोट्या कुंड्यामध्ये पालक लावून ठेवले. यानंतर विशेष म्हणजे काय, मी संपूर्ण याच्यामध्ये इकडं हे सगळे गेल्या वर्षीचे भोपळे, अशा आकाराचे भोपळे आले होते. हे भोपळे गेल्या वर्षीचे. त्यानंतर ह्याला अजून एक गमतीशीर मुद्दा, थोडं जवळ हे थोडं जवळ हे रस्त्यात मिळणारं शेण पहाटे फिरायला मिळतंय आणि दररोज हे शेण टाकलं की याचं गांडूळ खत, गांडूळ सोडलेत, म्हणजे खताची सुद्धा इथं निर्मिती करतो इथं. आणि त्यामुळं कुठलंही रासायनिक खत वापरत नाही, हेच खत वापरतो आहे. आणि हे खत पटकन मिळण्यासाठी हे इथं दररोज असं हे खतसुद्धा तयार केलं असतं. हे असे खाली खत पडतंय, हे खतसुद्धा तयार केले. सांगण्याचं तात्पर्य, जे पाण्याची कमतरता पडते, मग ते भांडी धुतलेले जे पाणी असते, खरकटे असते, ते एक टाकतो. म्हणजे माझी कचऱ्याची समस्या सुटली, पाणी बाहेर टाकण्याची समस्या सुटली माझी, आणि पाण्याचा पुनर्वापर झाला, खरकट्याची समस्या सुटली. म्हणजे एकतर थोड्या जागेत भाजीपाला घेता येईल, पाण्याची समस्या सोडवता येईल आणि कचऱ्याची समस्यासुद्धा माझी नाही म्हणजे थोड्या प्रमाणात तरी माझी सुटलेली आहे. म्हणजे कचरा मी कुठल्याही त्या गाडीत जे येते घंटागाडी त्यामध्ये टाकत नाही. अशा रीतीनं साध्या सोप्या रीतीनं काही समस्या मी सोडवल्या आहेत. म्हणजे एकतर माणूस व्यसनाधीन होत नाही, छोट्या छोट्या अशा बगीच्यातून आपणही करावं आणि समस्या सोडवण्याचा प्रयत्न करावा. धन्यवाद. मा.